देशभरात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची उत्सुकता वाढली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराचे लोकार्पण होईल. देशभरातून हजारो लोकांना या सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आलेले आहे. कारसेवक आणि त्यांचे कुटुंबीय, हजारो साधू संत, सेलिब्रिटी, क्रीडापटू आणि महत्त्वाच्या व्यक्तींना निमंत्रण गेले आहे. भारतातील चार मठांच्या चार शंकराचार्यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचे सांगितले आहे. त्याचे कारण त्यांच्याकडून देण्यात आले आहेत. हिंदू धर्मात शंकराचार्य यांचे काय महत्त्व मानले जाते, तरी शंकराचार्य म्हणजे नेमके कोण याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊयात. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात शंकराचार्य सहभागी होणार नसल्याचा मुद्दा चर्चेत आला. या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम हा हिंदू धर्मातील शास्त्रविधीनुसार होत नसून त्याचे उल्लंघन करणार असल्याचा आक्षेप स्वामी avimukteshwaranand saraswati आणि स्वामी Nischalananda Saraswati यांनी घेतला आहे. त्यानंतर शंकराचार्य चर्चेत आले आहेत. शंकराचार्य कोण असतात? धर्मानुसार पाहिले तर आद्य शंकराचार्यांनी मठाची स्थापना केली होती. ते हिंदूंना दिशा दाखवणारे आणि धर्मगुरू होते. शंकराचार्य सनातन धर्माची सुरक्षा आणि धर्माचा प्रसार करू इच्छित होते. त्यासाठी त्यांनी देशातील चार वेगवेगळ्या दिशांमध्ये स्थापन केलेल्या मठांची जबाबदारी त्यांच्या चार शिष्यांवर सोपवली. या मठाच्या प्रमुखांना शंकराचार्य असे म्हटले जाते. सनातन धर्मात शंकराचार्यांना सर्वोच्च स्थान आहे. मठाचे स्वरूप कसे असते? सनातन धर्मानुसार मठात गुरु आपल्या शिष्यांना सनातन धर्माचे शिकवण आणि ज्ञान देतात. हे आध्यात्मिक शिक्षण असते. याशिवाय मठात आयुष्याचे काही महत्त्वाचे पैलू, समाजाची सेवा आणि साहित्य याचे ज्ञान दिले जाते. मठ हा असा शब्द आहे ज्याला बहुधार्मिक अर्थ आहेत. संस्कृतमध्ये मठांना पीठ असे म्हटले जाते. शंकराचार्यांची निवड कशी होते? शंकराचार्य या पदावर विराजमान होण्यासाठी व्यक्ती संन्यासी, वेदांत ब्राह्मण, ब्रह्मचारी असायला हवा. याशिवाय संस्कृत, चतुर्वेद आणि पुराण या सर्वांचे ज्ञान असणे, अभ्यास असणे हे महत्त्वाचे आहे. याशिवाय त्या व्यक्तीने आपल्या जीवनात मुंडन, पिंडदान केलेले असावे. त्यानंतर रुद्राक्ष परिधान करणे महत्त्वाचे आहे. शंकराचार्य होण्यासाठी ब्राह्मण असणे अनिवार्य आहे. ज्यांना शंकराचार्य बनायचे आहे त्यांनी आचार्य महामंडलेश्वर आणि प्रतिष्ठित संतांच्या सभेची सहमती घ्यावी लागते. याशिवाय विद्वत्त परिषदेची मान्यताही असायला हवी. त्यानंतर शंकराचार्य ही पदवी मिळते. देशातील प्रमुख शंकराचार्य कोण आहेत? Govardhan math. ओडिसाच्या पुरी येथे गोवर्धन मठाची स्थापना करण्यात आली होती. गोवर्धन मठाच्या संन्यासानंतर अरण्य संप्रदायाचे नाव लावले जाते. Nischalananda Saraswati असे या मठाच्या शंकराचार्यांचे नाव आहे. शारदा मठ. शारदा मठ हा गुजरातमधील द्वारकाधाम येथे आहे. सदानंद सरस्वती हे शारदा मठाचे शंकराचार्य आहेत. उत्तराखंडच्या बद्रिकाश्रम येथे jyotirmath आहे. स्वामी अविमुक्तेश्वरानंद या मठाचे शंकराचार्य आहेत. shringeri math.
दक्षिण भारतातील रामेश्वरम येथे shringeri math आहे. जगद्गुरू भारती तीर्थ या मठाचे शंकराचार्य आहेत. काय म्हणाले होते शंकराचार्य? स्वामी निश्चलानंद म्हणाले, जर कोणी या सिंहासनाशी खेळण्याचा प्रयत्न केला तर तो कितीही मजबूत असला तरी तो सुरक्षित राहू शकणार नाही. मी जनतेला भडकावत नाही, पण जनता आमचा शब्द पाळते. जनमत आमच्या पाठीशी आहे. धर्मग्रंथांचे मतही आमच्या पाठीशी आहे. ऋषींचे मतही आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्ही सर्व बाबतीत बलवान आहोत आणि कोणीही आम्हाला दुर्बल समजू नये, असे शंकराचार्यांनी सूचित केले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.